महाराजांची कीर्ती बेभाम होती मराठांची कीर्ती बेभाम भाले भाले फुटला घाम याला कोण घालील यसने दरबारी पुस्ती बहगेने परी बेगम मजे आली आदिल शाहची आई वर्गा एक सरदार उठला बोललाय शिवाजी कोण त्यानं वेळा उचलला नवते अफजल खाणे

बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय तिला लावूनच परत थी थी थी। थी थी। जी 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 जी। राज जेवाल्या जीवा काय म्हणतो खान महाराज खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात छान आम्हाला हेच हवं होत महाराज आजच्या भेटीचं काय करताकडून दिलं गाळा

सैयदांच्या संगती शिवबाच्या संगती महाला उद्या त्याच्या भेटी तुम्ही आमच्या बरोबर चला जेवा पंतांनाही बरोबर घ्या शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला बाजी आओ हमारे गले लग जाओ आओ <laughs> धन्यवाद या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्मानीय समाधान तांबे यांच्याकडून